भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सांगली जिल्ह्याशी अनेक वर्षांचे ऋणानुबंध होते. विविध प्रसंगी बाबासाहेबांचे वास्तव्य मिरज, सांगली, इस्लामपूर इथं झाले. आज त्यांच्या सांगली मिरज भेटीला चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. सन एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये सांगली येथील न्यायालयात बाबासाहेबांनी एक खटला लढवला होता. मिरजेत दोन नोव्हेंबर एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये महार वतनी सत्याग्रहाचे रणशिंग त्यांनी फुंकले आणि दलितांना न्याय मिळवून दिला. बाबासाहेबांचे मिरजेतील वास्तव्य, आंदोलन यासंबंधी अस्सल कागदपत्रे इतिहास संशोधक मानसिंग कुमठेकर यांच्या मिरज इतिहास संशोधन मंडळाच्या कुमठेकर संग्रहात आहेत. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीशी सांगली जिल्ह्यातील तत्कालीन अनेक कार्यकर्ते संबंधित होते. त्यावेळी सांगली जिल्हा अस्तित्वात नव्हता. काही भाग सातारा जिल्ह्यात समाविष्ट होता, तर काही भागात सांगली, मिरज, कुरुंदवाड, औंध, इचलकरंजी, बुधगाव या संस्थांच्या अधिपत्याखाली होता. या संस्थानातील चळवळींसंबंधी आणि येथील दलित समाजांच्या प्रश्नांना बाबासाहेबांनी आपल्या बहिष्कृत भारत, मूकनायक आणि जनता या वृत्तपत्रातून वाचा फोडली होती. स्वतः डॉक्टर बाबासाहेब हे सांगली मिरजेत आले होते. त्यांच्या या भेटीला आज चौऱ्याऐंशी वर्ष होत आहेत. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगलीत न्यायालयात एक फौजदारी दाव्यात वकिली केली होती. तत्कालीन सांगली संस्थानातील तेरदाळ येथील एका खुनी खटल्यांमध्ये बाबासाहेबांनी वकीलपत्र घेतले होते. हा खटला सांगली इथं चालला. त्यासाठी एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी बाबासाहेब आले होते. त्यांचा मुक्काम मिरजेच्या मिशन दवाखान्यातील एका छोट्याशा बंगल्यात होता. सांगली इथं एक आणि दोन नोव्हेंबर असे दोन दिवस या खटल्याचं काम चालले. सांगली राजवाड्यातील न्यायालयात डॉक्टर आंबेडकरांच्या आठवणी जतन करून ठेवल्या पाहिजेत. या खटल्याची कागदपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मिरजमधील दलित समाजाच्या वतनी जमिनी बार्शी लाईट रेल्वेनं संपादित केल्या होत्या. त्यांचा मोबदला दलित समाजाला मिळायला हवा होता, मात्र तो अनेक वर्ष मिळाला नाही. सन एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे एक्केचाळीस या दीर्घकाळात वारंवार विनंती, पत्रव्यवहार करूनही मिरज दरबारनं दखल घेतली नव्हती. त्यामुळे मिरजेतील दलित समाजानं डॉक्टर आंबेडकर सांगलीत आले असता त्यांच्या कानावर हा प्रश्न घातला. डॉक्टर आंबेडकर दोन नोव्हेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी सायंकाळी सात वाजता नदीवेस भागातील दलित वसाहतीमध्ये आले. तिथं असलेल्या तक्त्यासमोर त्यांचं भाषण झालं. यावेळी मुसलमान, लिंगायत आणि मराठा समाजाचे लोकही उपस्थित होते. आपल्या हक्काच्या जमिनीचे पैसे मिळवून देण्यासाठी सत्याग्रह करा, त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन असं आश्वासन बाबासाहेबांनी यावेळी दिले. हा लढा लवकर उभारण्याच्या सूचना त्यांनी मामासाहेब वराळे यांना केल्या. मा बाबासाहेबांनी दिलेल्या आदेशानुसार आमदार मामासाहेब वराळे आणि शिर्के हे दोघं चार नोव्हेंबर रोजी मिरजेत आले आणि तेथील दलित कार्यकर्त्यांशी चर्चा केली.
एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्केचाळीस ही सत्याग्रहाची तारीख निश्चित केली आणि या दिवशी या सत्याग्रहासाठी मिरज संस्थानातील नागरिकांबरोबरच बेळगाव, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागातून पाच हजारांहून अधिक कार्यकर्ते जमा झाले. मिरजेतील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेबांच्या फोटोची मिरवणूक काढण्यात आली. मिराजी दाजी सातपुते, जी स बागलकोटे हे सत्याग्रहींच्या वतीनं तत्कालीन राजेसाहेब गणपतराव तात्यासाहेब पटवर्धन यांना भेटले. त्यांनी दुसऱ्या दिवशी भेट घेण्याचं कबूल केलं. त्यानुसार वीस नोव्हेंबर रोजी राजेसाहेबांबरोबर झालेल्या भेटीत सत्याग्रहींच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. डॉक्टर आंबेडकरांनी मिरजेच्या दलितांसाठी पुकारलेल्या सत्याग्रहाची यशस्वी सांगता झाली. मिरजेच्या या सत्याग्रहाशी संबंधित अनेक अस्सल कागदपत्र मिरज इतिहासात संशोधन मंडळाच्या कुमठेकर संग्रहात आहेत.
दोन नोव्हेंबर एकोणीसशे एक्केचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महारवतनीच्या जन्म जमिनीच्या संदर्भात सांगली जिल्ह्यातल्या सर्व महारवतनी जमिनीच्या संदर्भात केस लढण्यासाठी आले होते. तरी त्यांनी समाजासाठी फार महत्त्वाचं पाऊल उचललं आणि त्यांनी समाजासाठी पटवर्धन सरकार यांच्याबरोबर केस लढली आणि सगळ्यांच्या जमिनी त्यांनी मिळवून दिले. आज मंदिर आमच्या मंदिराला पाऊल लागले, त्याच्यामुळं आज आम्ही भाग्याचा दिवस आहो, सोनेरी दिवस असे समजतो.